माथेरानचा प्रमोद प्रभाकर कदम हा अवघ्या 34 वर्षाचा तरुण ब्रेन स्ट्रोक सारख्या दुर्धर आजाराने निधन पावल्याने माथेरानच्या तरुण वर्गात मोठी शोककळा पसरली आहे. दिनांक 10 ऑक्टोबर रोजी प्रमोदला उच्च रक्तदाबाचा त्रास झाल्याने त्याला अधिक उपचारासाठी कळंबोली येथील MGM रुग्णालयात हलवण्यात आले होते. येथे डॉक्टरांकडून प्रमोदला ब्रेन स्ट्रोक झाल्याचे निदान झाल्याने त्याला अधिक उपचार व मेंदूवर शस्त्रक्रियेसाठी नवी मुंबई येथील मोठ्या रुग्णालयात हलवण्यात आले होते. त्याच्यावर 2 दिवसापूर्वी शस्त्रक्रिया देखील यशस्वीरित्या करण्यात आली होती. मात्र उपचार सुरू असताना दिनांक 24 रोजी पहाटे 4:30 वाजताच्या सुमारास प्रमोदला अस्वस्थ वाटू लागले. यावेळी हृदयविकाराच्या झटक्याने तो मृत झाल्याची बातमी माथेरान शहरात वाऱ्यासारखी पसरतात सकाळी 5:30 वाजल्यापासून त्याच्या सर्व मित्रमंडळींनी त्याच्या निवासस्थानी धाव घेतली होती. तर येथील समाज माध्यमांवर अनेक स्तरातील व्यक्तींनी प्रमोदला श्रद्धांजली अर्पण करत हळहळ व्यक्त केली. प्रमोदच्या अनपेक्षितपणे जाण्याने संपूर्ण तरुणाईवर मोठा आघात झाल्याने माथेरानमध्ये मोठी शोककळा पसरली आहे. नेहमीच मित्रपरिवारात वावरणारा प्रमोद अतिशय मनमिळाऊ व दिलदार स्वभावाचा होता. अनेकांशी त्याची मैत्रीपूर्ण गट्टी असल्याने सर्वांशी आदराने वागणारा प्रमोद माथेरानचे भजन मंडळ असेल किंवा क्रीडा क्षेत्रातील क्रिकेट असेल किंवा कोणतेही समाजकार्य असेल, यामध्ये हिरिहिरीने भाग घेणारा प्रमोद काळाच्या पडद्याआड गेल्याने श्रीराम प्रसादिक भजन मंडळ तसेच बंड्या बॉईज क्रिकेट संघात त्याची मोठी पोकळी निर्माण झाली आहे. माथेरान ई रिक्षा पायलट प्रोजेक्ट दरम्यान प्रवाशांच्या दळणवळण नियोजनात स्वतः सहभाग नोंदवून येथील रिक्षा संघटनेला नेहमीच सहकार्य करत असल्याने अचानक प्रमोदच्या मृत्यूची बातमी मनाला चटका लावून गेल्याने रिक्षा संघटनेकडून देखील प्रमोदला श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. प्रमोदच्या पश्चात पत्नी, 4 वर्षाची मुलगी, आई, भाऊ, बहीण असा मोठा परिवार आहे. ऐन दिवाळीत पर्यटन हंगाम असताना प्रमोदला शेवटच्या क्षणाला निरोप देण्यासाठी टाळ मृदुंग व भजनाच्या तालात अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने माथेरानकर व तरुण वर्ग सहभागी झाला होता. माथेरानच्या हिंदू स्मशानभूमीमध्ये प्रमोदच्या पार्थिवावर दुपारी 1 वाजताच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी प्रमोदला श्रद्धांजली अर्पण करताना आपल्या मनोगतात प्रमोदच्या स्वभावाबद्दल अनेक पैलू उलगडत त्याच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी उपस्थित तरुणाईला देखील स्वतःच्या आरोग्याविषयी काळजी घेण्याचे आवाहन करत आपल्या भावना व्यक्त करताना अतिशय शोकाकुळ वातावरणात प्रमोदला निरोप देण्यात आला. Matheran कट्टासाठी दिनेश सुतार, माथेरान.